नमस्कार. इंदू, गोपाळ, व्यंकू महाराज आणि आत्तोबा पाटलाच्या मळ्यावर गेलेले असतात. पाटलाच्या मळ्यावर पोहोचताच व्यंकू महाराज आत्तोबांना म्हणतात, आत्तोबा आणि गोपाळ तुम्ही या दिशेला जा, मी या दिशेला जातो आणि इंदू तू या दिशेला जा. तेव्हा लगेच इंदू बोलते, ठीक आहे. आणि इंदू सुद्धा मोठी काठी घेऊन हातात उभी असते. व्यंकू महाराज आत्तोबांना म्हणत असतात, आत्तोबा तुम्हाला जर का ते भूत दिसलं तर त्याला चांगलंच बदडून काढायचं, त्याला हाणायचं, इतकं हाणायचं की बस, त्याला चांगलं हाणून हाणून तुडवायचं. तेव्हा आत्तोबा म्हणतात, व्यंकू महाराज तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं आहे का ते? अहो तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही ते. खरं सांगायचं तर ते भूत असेल आणि ते जर का माझ्याच मानगुटीवर बसलं तर? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आत्तोबा तुम्हाला जर का एवढीच भीती वाटत असेल तर तुम्ही आत्ताच्या आता घरी जा, कारण उगाचच तुमच्या जीवाला काही झालेलं मला चालणार नाही. तेव्हा लगेच आत्तोबा म्हणतात, नाही नाही, मला अजिबात भीती वाटत नाही. व्यंकू महाराज, अहो जर काही दोन पोरं तुमच्या मदतीला येऊन जर का एवढं सगळं धाडस दाखवतायत तर नक्कीच काही ना काहीतरी आहे, म्हणूनच खरं सांगायचं तर व्यंकू महाराज तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी स्वतः आहे ना तुमच्यासोबत. खरं सांगायचं तर चला आज तर मिशन भूत हे अगदीच समाप्तच करूया. आणि सगळेजण चारी बाजूला शोधायला गेलेले असतात. इंदू झाडामागे लपलेली असते. तेवढ्यात मात्र भूताच्या पैंजणाचे आवाज येत असतात. सगळेजण आवाज शांतपणे ऐकत असतात. व्यंकू महाराज स्वतःशीच म्हणत असतात, कदाचित ते भूत आलं, आज मला बघायचंच आहे कोणतं भूत आहे ते. या भूताला चांगलंच बदडून हाणून काढायचं आहे. याच्यामुळे गावात खूपच सन्नाटा झालाय. खरं सांगायचं तर गावातली लोक बाहेर पडत नाहीत. रात्रीच्या वेळेला लोक घरातच गप्प बसून राहतात. लवकरात लवकर मला यावर काहीतरी तोडगा काढलाच पाहिजे. इंदू झाडाच्या आडून त्या भूताला बघत असते. हळूहळू ते भूत तिच्या समोर येत असतं. ते भूत आल्यानंतर जेव्हा इंदू त्याच्याकडे बघते तेव्हा मात्र ती बघतच राहते. ते भूत इंदूकडे बघून हसत असतं. आज आपल्याला त्याचा स्पष्ट चेहरा दाखवण्यात आलेला असतो. भूताचा चेहरा बघून इंदू अजिबात घाबरलेली नसते, कारण तिला कळून चुकलेलं असतं की हा भूत नाही तर एक माणूसच आहे आणि त्यांनी असं वेषांतर केलेलं आहे. इंदू समोर ते भूत येतं. इंदूच्या हातात काठी असते. त्याच वेळेला लगेच ते भूत मोठ्याने हसायची सुरुवात करतं, त्याची वेणी उडवायचा प्रयत्न करतो. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने ओरडते.
विठुराया पाठीराखा धावून ये. आणि इंदू जोरात काठी उचलते आणि त्या भूताच्या चांगली पाठीतच हाणते. तेव्हा मात्र ते भूत जोर जोरात ओरडायला लागतं. इंदू मोठ्याने ओरडते, व्यंकू महाराज, गोपाळ, आत्तोबा लवकरात लवकर या. इंदू त्या भूताला चांगलीच चोपत असते, चांगलीच मारत असते. तेवढ्यात व्यंकू महाराज आत्तोबांना म्हणतात, आत्तोबा इंदू हाक मारते, बहुतेक ती संकटात सापडले, चला लवकर. आणि सगळेजण त्या दिशेने धाव घेतात. सगळेजण त्या दिशेने धाव घेत असताना गोपाळ व्यंकू महाराजांना बोलतो, बाबा या दिशेने आवाज येतोय. आणि ते तिघही त्या दिशेने जातात. त्या दिशेने गेल्यानंतर इंदूने त्या भूताला चांगलंच बांधलेलं असतं. त्याला मारून मारून चांगलीच त्याची अवस्था बेकार केलेली असते. त्याच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. तेवढ्यात व्यंकू महाराज इंदूजवळ येतात आणि इंदूला बोलतात, इंदू अगं बाळा का ओरडलीस? तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज झाडाला बघा, भूताला बांधलंय. तेव्हा व्यंकू महाराजांचं लक्ष भूताकडे जातं. तेव्हा लगेच इंदू उकडे ते बघतात आणि म्हणतात, तू तू बांधलंस? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो मीच बांधलंय, हेच आहे ते भूत, गावाला आपल्याला घाबरवतं ना तेच. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सगळ्यांना बसलेला असतो. सगळ्यांच्या तोंडून आवाजच येत नसतो. व्यंकू महाराज त्या भूताजवळ जातात आणि त्या भूताच्या सनकनाची कानाखाली मारतात आणि त्या भूताला म्हणतात, बघितलंस, अरे एवढा मर्दासारखा मर्द तू, पण काय उपयोग झाला, एवढ्या चिमुकल्या समोर तू हरलास. अरे भूत म्हणून गावकऱ्यांना घाबरवत होतास, रात्रीची झोप त्यांची हैराण केली होतीस, गावातून कोणीही रात्रीचं बाहेर निघत नव्हतं आणि तू मात्र हे असं वागत होतास. मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, का असं वागलास तू? असं वागून तुला काय मिळालं देव जाणे, पण आता मात्र सगळ्या गावकऱ्यांना उठवायची वेळ आली. आतोबा जा, गावात मोठ्यानी घोषणा द्या, लवकरात लवकर सगळ्यांनी देवळात हजर राहायचं आहे. तेव्हा मात्र आतोबा बोलतात हो, आणि ते लगेच गावात जातात आणि मोठ्यानी ओरडतात, सगळ्या गावकऱ्यांनी देवळात लवकरात लवकर हजर राहा, खऱ्या भूताचा पर्दाफाश झालाय. आणि व्यंकू महाराज, इंदू आणि गोपाळ खऱ्या भूताला घेऊन आपल्या देवळात येत आहे. तेव्हा मात्र सगळे गावकरी खूपच घाबरतात. सगळ्यांच्या तोंडात एकच शब्द, भूत, भूत सापडला. भूत कसा काय सापडू शकतो, भूत तर हाताला लागणं शक्यच नाही. तेव्हा मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. सगळेजण हळूहळू देवळात यायला निघालेले असतात. इकडे शकुंतलाबाई मोठ्या बाईंना म्हणत असतात, मोठ्या बाई भूत सापडलं आणि तेही इंदू, गोपाळ आणि आपल्या आमच्या ह्यांना हे कसं काय शक्य आहे? भूत कसं काय सापडू शकतं? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अगं तुझा नवरा किती पराक्रमी आहे तुला माहितीच आहे, आणि तुझा पोरगा आणि ती अतिशहाणी इंदू ती तर काय विचारायलाच नको. चल आता बघूया कोणत्या भूताला पकडून आणलंय ते. आणि सगळेजण गावकरी देवळात जमलेले असतात. तेव्हा आत्तोबांना सगळेजण विचारतात, अहो दत्तोबा कुठे सापडलं भूत? तेव्हा लगेच दत्तोबा म्हणतात, खरं सांगायचं तर पाटलाच्या माळ्यावर. पाटलाच्या मळ्यावरती इंदूने चांगलंच त्याला बदडून काढलं आणि त्या पोरीने त्याला झाडाला बांधलं. खरंच त्या पोरीची चांगलीच कमाल आहे. जे आपण करायला पाहिजे होतं, जे मोठ्याने करायला पाहिजे होतं, ते एवढूशा चिमुरडीने करून दाखवलं. अहो तिचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तेवढ्यात इंदू, गोपाळ आणि व्यंकू महाराज त्या भूताला फरफटत सर्वांसमोर घेऊन येतात. तेव्हा पप्या मोठमोठ्याने ओरडतो, भूत भूत भूत. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पप्या शांत हो, अरे भूत नाही आहे तो, माणसासारखा माणूस आहे तो. त्याची अशी काय गरज होती की त्याला भूत बनून घाबरवावं लागलं, तेच मला बघायचं आहे. आता मात्र सगळं काही क्लिअर झालंय. आता लवकरात लवकर त्या भूताचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेलाच आहे. पण आता त्यांनी हे सर्व का केलं हे शोधून काढायचं आहे. पण ते शोधण्यासाठी मला काहीतरी करावं लागेल आणि त्यासाठी मी शांत राहणार नाही. तेव्हा ते त्या भूताजवळ जातात आणि त्या भूताला विचारतात, काय झालंय नक्की? तुम्ही असं का वागताय ते सांगा मला. तुम्ही सगळ्यांना का घाबरवलं? तुम्हाला असं घाबरवून नक्की काय मिळालं? मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र ते भूत बोलतो, साहेब मला माफ करा, चुकलं माझं, मी असं वागायला नको पाहिजे होतं, पण आता मात्र शेवटची संधी द्या. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शेवटची संधी आणि कशाच्या बाबतीत? अरे तू हे का काम करत होतास? अरे सगळ्या गावकऱ्यांना घाबरून तुला नक्की काय मिळत होतं? तुला काहीतरी मिळत होतं म्हणून तर तू हे सर्व करतच होतास ना. खरं सांगायचं तर आता बस झालं, आता मात्र मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही, लवकरात लवकर उत्तर दे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी ते भूत खरं खरं सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.